हरोली येथील श्री हालसिद्धनाथ मंदिर हे क वर्ग तीर्थक्षेत्र. हरोली येथील श्री हालसिद्धनाथ मंदिर हे क वर्ग तीर्थक्षेत्र यात्रास्थळ आहे. यात्रेसाठी समस्त धनगर समाजाकडून मंदिराला व रोडच्या दुतर्फा आकर्षक सजावट व विद्युत रोषणाई तसेच विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. शनिवार दिनांक 11 रोजी सकाळी श्री हालसिद्धनाथ मंदिर येथे सकाळी 9 ते 4 पर्यंत भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. सायंकाळी 5 वाजता वालूक गोळा होणे व रात्री 9 वाजता सोंगी भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. रविवारी दिनांक 12 रोजी पहाटे 5 वाजता श्रींचा महाभिषेक व काकड आरती, सत्यनारायण पूजा श्री अप्पासो रामा माने यांच्या हस्ते संपन्न झाली. सकाळी 11 वाजता श्रींच्या पालखीची भव्य मिरवणूक काढण्यात ढोलांच्या दणदणाटात भंडाऱ्याच्या उधळणीत निघाली. सायंकाळी 6 वाजता श्री क्षेत्र अप्पाचीवाडीचे परमपूज्य भगवान सिद्धार्थ डोणे महाराज वाघापूर यांचा भाकणुकीचा कार्यक्रम झाला. सायंकाळी 7 वाजता महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. रात्री 9 वाजता भव्य दिव्य धनगरी उभ्यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. श्री हालसिद्धनाथ यात्रेस हरोली पंचक्रोशीसह महाराष्ट्र व कर्नाटकातील भाविक पैपाहुणे मोठ्या संख्येने उपस्थित होते.